नमस्कार मित्रांनो, मी सचिन जाधव तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत गुंतवणुकीचे मार्ग. हा व्हिडिओ तुमच्यासाठी खरंच खूप फायदेशीर ठरणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग सुरुवात करूया. विषयाला गुंतागुंतीचे न बनवता अगदी सोप्या भाषेत सांगतो. इन्व्हेस्टमेंटचे मार्ग बघत असताना त्याचे आपण दोन भागात विभाजन करू. एक म्हणजे निश्चित परतावा देणारी गुंतवणूक म्हणजे फिक्स रिटर्न देणारी गुंतवणूक आणि अनिश्चित परतावा देणारी गुंतवणूक म्हणजे नॉन फिक्स रिटर्न देणारी गुंतवणूक. फिक्स रिटर्न देणाऱ्या गुंतवणुकीमध्ये आपण गुंतवलेल्या रकमेवर ठरलेल्या व्याजदराप्रमाणे आपल्याला ठराविक रिटर्न्स मिळतात. या प्रकारात रिस्क कमी असते किंवा रिस्क नसतेच असे म्हटले तरी चालेल, पण यात रिटर्न्स देखील कमी असतात. नॉन फिक्स रिटर्न्स देणाऱ्या गुंतवणुकीमध्ये रिस्क थोडी जास्त असते, पण त्या तुलनेत रिटर्न्सही चांगले असतात. या प्रकारात रिटर्न्स हे फिक्स नसतात. चला आपण पहिल्यांदा बघूया फिक्स रिटर्न देणाऱ्या गुंतवणूक. पहिली गुंतवणूक आहे FD म्हणजे फिक्स डिपॉझिट. हे नाव तर सर्वांनी ऐकलंच असेल. FD मध्ये आपण बँकेला ठराविक कालावधीसाठी एक ठराविक रक्कम देतो, ज्यातून मिळणारे व्याजदर साधारणतः 3 ते 6% इतके असते. लक्षात ठेवा, मी व्हिडिओ जेव्हा कोणतेही व्याजदर सांगेल ते वार्षिक व्याजदर असेल, म्हणजे आपल्याला FD मधून वार्षिक व्याजदर 3 ते 6% इतके मिळते. FD करण्यासाठी सर्व रक्कम ही एकत्रित गुंतवावी लागते. तुम्ही कमीत कमी 1000 रुपयांची FD करू शकता आणि 1000 रुपयांच्या वर कितीही रक्कम तुम्ही FD मध्ये टाकू शकता. 7 दिवस ते 10 वर्ष एवढ्या कालावधीसाठी तुम्ही FD करू शकता. दुसरी फिक्स रिटर्न देणारी गुंतवणूक आहे रिकरिंग डिपॉझिट म्हणजे RD. FD आणि RD चे नियम जवळजवळ सारखेच आहेत. फक्त ज्या लोकांना FD मध्ये एकदम मोठी रक्कम भरणे शक्य नसते असे लोक RD मध्ये गुंतवणूक करतात. यात तुम्ही दर महिन्याला थोडे थोडे पैसे टाकून गुंतवणूक करू शकता. तिसरी गुंतवणूक म्हणजे PPF म्हणजे पब्लिक प्रोव्हिडंट फंड. PPF मधील गुंतवणूक ही रिटायरमेंट प्लॅन म्हणून ओळखली जाते. यामध्ये तुम्हाला वर्षाला कमीत कमी 500 रुपये जमा करावे लागतात. या गुंतवणुकीचा लॉकिंग कालावधी एकूण 15 वर्ष असतो. 7 वर्षे पूर्ण झाल्यानंतर तुम्ही त्यातील काही रक्कम काढू शकता. PPF चे सध्याचे व्याजदर 7% इतके आहे. चौथी फिक्स रिटर्न देणारी गुंतवणूक आहे नॅशनल पेन्शन स्कीम म्हणजे NPS. NPS ही सुद्धा एक रिटायरमेंट स्कीम आहे. यामध्ये सुद्धा तुम्हाला कमीत कमी 500 रुपये जमा करावे लागतात. यात तुम्ही भरलेल्या रकमेची 60% रक्कम तुम्हाला वयाच्या 60व्या वर्षी मिळते. उरलेली रक्कम तुम्हाला पेन्शन म्हणून तुम्ही हयात असेपर्यंत मिळते. 60 वर्षाच्या आत जर तुम्हाला काही झाले तर जमा झालेली रक्कम व त्यावरील व्याजदर तुमच्या कुटुंबाला मिळते. NPS मध्ये तुम्हाला 9 ते 10% इतके वार्षिक व्याजदर मिळते. पाचवी गुंतवणूक आहे लाईफ इन्शुरन्स पॉलिसी.
लाईफ इन्शुरन्स पॉलिसी ही घरातील कमवत्या व जबाबदार व्यक्तीने आपल्या कुटुंबाच्या सुरक्षिततेसाठी करण्यात येणारी गुंतवणूक आहे. यामध्ये पॉलिसी चालू असताना जर पॉलिसीधारकाला काही झाले तर त्याच्या कुटुंबाला पॉलिसीची रक्कम मिळते. अनेक लाईफ इन्शुरन्स पॉलिसी आहे, जसे की term insurance policy, money back policy आणि इंडोमेंट प्लॅन. लाईफ इन्शुरन्स पॉलिसीचे रिटर्न्स हे FD आणि RD पेक्षा जास्त असतात. अशा प्रकारे फिक्स रिटर्न देणाऱ्या गुंतवणुकीचे मार्ग आपण बघितले. यात रिस्क कमी आहे आणि रिटर्न्स देखील कमी आहे. पण जर तुम्हाला रिस्क घ्यायची नसेल तर या प्रकारची गुंतवणूक चांगली आहे, कारण इथे तुमचे पैसे सुरक्षित असतात. आता आपण फिक्स रिटर्न नसणाऱ्या गुंतवणुकीचे मार्ग कोणते ते बघूया. पहिली गुंतवणूक आहे रिअल इस्टेट. यात तुम्ही घर किंवा जागा विकत घेऊन नंतर ती विकू शकता. सध्या लोकसंख्या वाढतच चालली आहे, पण जागा ही मर्यादित आहे. जागेत काहीही बदल होऊ शकत नाही. त्यामुळे काही अपवाद सोडता रिअल इस्टेट मधील गुंतवणूक ही चांगला परतावा देतच असते. पण रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करण्यासाठी तुमच्याकडे मोठी रक्कम असणे गरजेचे आहे. दुसरी गुंतवणूक आहे ती म्हणजे गोल्ड, म्हणजे सोने. मागील 10 ते 12 वर्षात सोन्यामधील गुंतवणूकदारांना खूप चांगले रिटर्न्स मिळाले आहे. सोन्यामध्ये गुंतवणूक करताना सोन्याचे बिस्किट घेतले तर कधीही चांगले, कारण ते विकताना त्यात कुठलीही घट होत नाही. त्यामुळे आपल्याला अधिक नफा मिळतो. पुढची गुंतवणूक आहे म्युच्युअल फंड. सध्या म्युच्युअल फंड बद्दल लोकांमध्ये बरीच जागरूकता निर्माण झाली आहे. याचे कारण यात आपण आपल्या सोयीनुसार गुंतवणूक करू शकतो, जसे की लमसम म्हणजे एकत्रित मोठी रक्कम गुंतवणे किंवा SIP म्हणजे दर महिन्याला थोडी थोडी रक्कम गुंतवणे. चौथी गुंतवणूक म्हणजे शेअर मार्केट. इतर सर्व गुंतवणुकींपेक्षा सर्वात जास्त रिटर्न्स कमवून देण्याची क्षमता शेअर मार्केटमध्ये आहे, पण सर्वात जास्त रिस्क सुद्धा यातच आहे. म्हणून शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करताना तुम्हाला शेअर मार्केटचे योग्य नॉलेज असणे गरजेचे आहे. शेअर मार्केटमध्ये तुम्ही 1 रुपयापासून ते करोडो रुपयापर्यंत गुंतवणूक करू शकता. अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये गुंतवणुकीचे मार्ग आपण पाहिले. पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये इन्व्हेस्टमेंट या विषयावर आपण डिटेल माहिती घेणार आहोत. अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Sachin Financial Clinic या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.